Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर येथील स्वातंत्र्य सैनिक रायकुमार बी गुजर प्रशालेच्या वतीने आषाढी एकादशीच्या निमित्ताने तळेगाव ढमढेरे गावामधून दिंडी सोहळ्याचे आयोजन करीत हरिनामाच्या गजरात गावामधून फेरी काढत जनजागृती करण्यात आली. या दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने प्रहरी गटाच्या विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्तीचा संदेश देणारे फलक तयार करून व्यसनमुक्ती, नशामुक्तीसाठी प्रभावीपणे घोषणा देत जनजागृती करण्याचा प्रयत्न केलाय. शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध संतांच्या वेशभूषेत विठ्ठल रुक्मिणी बरोबरच विविध संतांच्या वेशभूषा परिधान करत सर्वांचेच लक्ष आकर्षित करून घेतले होते. दिंडीच्या निमित्ताने शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांनी नऊवारी साडी, कुर्ता पायजामा, धोतर असे पारंपरिक पोशाख परिधान करत दिंडीचा आनंद घेतला. प्रशालेचे उपशिक्षक अविनाश कुंभार यांनी प्रशालेच्या दर्शनी भागावर असणाऱ्या फलकावर विठ्ठलाचे व बाल वारकरी यांचे अप्रतिम असे चित्र रेखाटले होते. हुबेहूब चित्रकृतीमुळे प्रत्यक्ष विठ्ठलच प्रशालेत अवतरल्याचे वाटत होते. भव्य दिव्य असे चार गोलाकार रिंगण, हरिनामाचा जयघोष नृत्य करणारे विद्यार्थी, अश्वरिंगण, दिंडीमध्ये फुगड्या, विविध खेळ, गवळणी यामुळे गावामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक अशोक दहिफळे, उपमुख्याध्यापिका सुनीता पिंगळे, पर्यवेक्षक मोहन ओमासे, सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. असे उपक्रम राबविण्याने आपल्या पुरातन रूढी परंपरा संस्कृती जतन होण्यास मदत मिळणार असून त्याची बीजे बालवयातच रुजण्यास नक्कीच मदत होईल, यात मात्र शंका नाही. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी घनश्याम तोडकर, तळेगाव ढमढेरे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.